सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर भरपूर दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न असे होते की ताई घरामध्ये खूप निगेटिव्ह वाटते, प्रसन्न वाटत नाही आहे किंवा आमच्या घरामध्ये जे वातावरण आहे ते आनंदी राहत नाही, सतत चिडचिडेपणा घरामध्ये आहे, सतत वादविवाद होतात. तर आम्ही अशा वेळी काय करावं किंवा आम्ही कुठे सेवेमध्ये कमी पडतो का, किंवा आम्ही फ्रेश का राहत नाही, आम्हाला एनर्जी दिवसभर का राहत नाही, असं कायम आळस किंवा कायम झोपेमध्ये असल्यासारखंच आम्हाला दिवसभर वाटतं. तर आम्ही ह्यासाठी काय करावं? तर आपण एक गृहिणी आहोत, तुम्ही जसं मी सुद्धा बिझनेस वुमन आहे, तर सुद्धा मी एक गृहिणी आहे. माझं स्वयंपाक, माझं घर सगळं मला मॅनेज करून व्हिडिओ किंवा मला बिझनेस माझा करावा लागतो. तसंच बघा, तुम्हाला प्रसन्न प्रसन्न आणि फ्रेश ठेवण्यासाठी एक छोटे छोटे टिप्स आहेत, तुम्ही फॉलो करा, स्वतः करा, तुम्हाला त्याच्यातमधून अनुभव नक्की जाणवेल. सर्वप्रथम बघा, आपण सकाळी उठतो तर सकाळी उठण्याचा गृहिणीचा टाईम 5-6 हा दोनच टाईम असावा. 7-8 वाजता कोणत्याही गृहिणी उठून फ्रेश वाटणार नाही, कारण कसं ब्रह्ममुहूर्तावरती आपण जेव्हा उठतो, आंघोळ करतो किंवा देवपूजा, तुळशीला जलार्पण करणं, पाणी सूर्यदेवताला जलार्पण करणं, तसंच घर स्वच्छ नीटनेटकं ठेवणं हे आपल्या गृहिणीचं काम आहे. कारण आपण आपल्या घराची लक्ष्मी आहे. त्यामुळं प्रत्येक गृहिणीने किंवा प्रत्येक महिलांनी 5, 6, 4 या तीन ह्याच्यामध्ये तुम्ही उठल्या तर तुम्ही मला स्वतः सांगा, तुम्ही 40 दिवस असं स्वतः रुटीन तुमचं स्वतःचं बनवा, त्याच्यानंतर मला सांगा की तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटतं की नाही, दिवसभर प्रसन्न वाटतं की नाही. कारण कसं असतं, सूर्य डोक्यावरती माथ्यावरती आल्यानंतर आपण उठलो तर आपल्याला फ्रेश वाटणार नाही आहे किंवा आपल्याला प्रसन्न वाटणार नाही. किंवा आपल्या घरामध्ये जर अस्वच्छता असेल, जसं की बघा आपल्या किचनवरती खूप मोठा राडा, त्याचप्रमाणे आपलं घर अस्वच्छ असेल, फरशी नसेल, धूळ असेल किंवा कचरा असेल, तसंच आपल्या घरामधली भांडी कळकटलेली मळकटलेली असेल तर आपल्या मनाला पण ते असं म्हणजे निगेटिव्ह वाटतं. बघताना कसं असं लक्क, चमकदार, स्वच्छ, सुंदर असं बघितलं की मनाला सुद्धा तसं फ्रेश प्रसन्न वाटतं. त्याचप्रमाणे बघा, सकाळी झोपेतून आपण सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या काय करायचं, तुम्हाला आपले हात बघायचे. विष्णू लक्ष्मी आपल्या हातावरती विराजमान असतात. व्यवसाय असेल, उद्योग असेल नसेल तरी आपला हात बघायचा, कारण आपल्या हातावरती माता लक्ष्मी विराजमान असते. कारण ह्या हाताने आपण कष्ट करतो, काम करतो, बिझनेस करतो, ह्या हातानेच आपण पैसे घेतो. त्यामुळे हाताला आपल्या बघायचं आहे आणि हाताला सुद्धा नमस्कार करायचा आहे. आपल्या हाताला नमस्कार तुम्ही केले, आपले हात दोन्ही बघितले, हाताला नमस्कार केल्यानंतर धरती माता म्हणजे आपली जी जमीन आहे, फरशी, आपण जिथं झोपतो, बसतो, उठतो, खातो, पितो, त्या फरशीला सुद्धा तुम्हाला नमस्कार करायचा आहे. ती भाड्याची असो घर किंवा स्वतःच असो तरी सुद्धा, कारण आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तू देवतामुळे किंवा त्या वास्तूमुळेच आपली प्रगती असते. आता बऱ्याचशाच ताईंचे असे पण प्रश्न होते बरं का मला की ताई भाड्याच्या घरामध्ये आम्ही राहतोय आणि आम्ही लक्ष्मीची सेवा केली, मालकालाच लाभली तर आम्हाला नाही लाभली तर, असा विचार आणायचा नाही. कारण सेवा आपण करतोय तर त्या सेवेचं फळ सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि काय हरकत आहे, आपल्यामुळे जर एखाद्याला चांगलं फळ मिळतंय तर काहीच हरकत नाही. कारण कसं असतं, आपल्या हातून भगवंत चांगला कर्म करून घेतो, हे आपलं नशीबन भाग्य समजा. मारामाऱ्या, मारामाऱ्या होतात, शिवीगाळ होतं, भरपूर काय होतं, खून मर्डर वगैरे भरपूर काही गोष्टी भरपूर लोकांच्या हातून होतात बरं का. ते पण भगवंत करून घेतो, त्याचा वाईट कर्म असतो बरं का त्यांचा, त्यामुळं त्यांच्या हातून पुन्हा वाईट कर्म होतो, कारण त्यांनी त्या वाईट कर्माचं प्रायश्चित कधी जीवनामध्ये केलेलंच नसतं त्यांच्या, त्यामुळं पुन्हा एकदा ते वाईट कर्माकडे चाललेले असतात. त्यामुळे बघा, आपल्याकडे जर अध्यात्म होतोय, आपल्याकडे जर देवीदेवतांची सेवा होते, ह्याचा अर्थ स्वतः भगवंत आपल्याकडे चांगलं कर्म, चांगल्या सेवा करून घेतायत आणि भगवंताची सुद्धा सेवा करून घेण्यासाठी इच्छा असावी लागते. कुणीही कोणतीही सेवा करू शकत नाही, कारण भगवंताची इच्छा असावी लागते की ह्या माणसांकडून माझी सेवा करून घ्यावी. तसंच बघा, प्रत्येकाला विशिष्ट कार्यासाठी ह्या जगामध्ये जन्माला देवाने घातले. जसं की कोणी नोकरी करते, कोणी नोकरदारच म्हणून राहते, कारण त्याच्या नशिबात नोकरी करणं नोकरदार बनणंच असतं. कोणाला देवाने मोठा व्यापार व्यवसाय दिलाय, कोणाला देवाने बघा मालक डायरेक्ट बनवले, कारण त्या देवाला माहिती असतं कोणाला काय द्यायचं आणि कोणाला काय नाही द्यायचं. त्यामुळं ज्याला ज्याच्या ज्या कर्मानुसार फळ मिळतंय ह्याच्यामध्ये कोणीच कुणाला काही देऊ शकत नाही किंवा देत नाही. देणार आहे तो वरती बसलाय, प्रत्येकाच्या कर्मानुसार तो प्रत्येकाला फळ देत असतो नेहमी. तसंच बघा, गृहिणींनी आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे, सात्विक स्वयंपाक बनवायचा आहे, फरशी पुसताना फरशीमध्ये खडेमीठ टाकायचं आहे, लिंबू पिळायचा आहे, त्याच्यानंतर हळद टाकायची आहे आणि गोमूत्र टाकायचं आहे. हे सगळं टाकूनच फरशी पुसायची, कारण आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी असते ती घरातून दूर निघून जाते. फरशी पुसल्यानंतर लगेच तुम्हाला भीमसेन कापूर घरात जाळायचा आहे. शुद्ध भीमसेन कापूर आपल्याकडे मिळतो, तो तुम्ही घेऊ शकता 250 ग्रॅम, तो जाळायचा आहे. प्रत्येक रूममध्ये त्याची धूर असा धुरी फिरवून मेन एंट्रन्स म्हणजे दरवाजामध्ये नेऊन ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे बघा, तुमच्या घरामध्ये पवित्र जल असायलाच पाहिजे. हे पवित्र जल आहे, आपल्याकडं फ्लेवर आहे मोगरा, चंदन आणि गुलाब. आता गुलाब पण फ्लेवर आहे बरं का, ज्यांना जो घ्यायचा, हा चंदन आहे, मोगरा आहे, अजून एक गुलाबाचा फ्लेवर आहे, ज्यांना जो हवा तो घ्या. फरशी पुसली आपण, घरातले सगळं कापरानी आपण घरातली कापूर धूप फिरवला, त्याच्यानंतर पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये हा स्प्रे मारायचा आहे. हा सुगंधी जल आहे. आपलं पूजेचं स्थान काय, आपलं घराचं स्थानसुद्धा पवित्र करण्याचं काम करतो. देवघरामध्ये सुद्धा तुम्ही मारू शकता, फुलं नसतील आपल्याकडे तर, कारण ह्याच्यामुळे काय होतं बघा, पूजास्थानसुद्धा पवित्र राहतं, वातावरण घरातलं खुशबूदार, आनंदी आणि मंगलमय राहतं. तर हे दोन स्प्रे तुम्हाला न चुकता घरामध्ये तुमच्या पॉझिटिव्हिटीसाठी, फ्रेश वाटण्यासाठी किंवा आपल्या घरामधली नकारात्मकता दूर होण्यासाठी मारायचे आहे. तसंच आपण सुद्धा नीटनेटकं राहायचं आहे. जास्त झोपणारा माणूस खूप आळशी असतो, त्यामुळे जास्त झोप पण काही कामाची नाही. सतत काही ना काहीतरी शिका, काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करा आणि शरीराला व्यायाम असायला पाहिजे, शरीराची हालचाल असायला पाहिजे. एका जागी बसून राहिलं तरीसुद्धा आपल्या मनामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी किंवा जास्त वजन झाल्यामुळं आपल्याला मंदपणा येतो किंवा असं फ्रेश प्रसन्न वाटत नाही. हार्मोन जे आपले असतात ते इनबॅलन्स पण होत असतात. त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या. जेवढा व्यायाम कराल, जेवढं तुम्ही काम कराल तेवढं तुमचा फिटनेस चांगला राहील, तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. आणि जेवढा व्यायाम कराल तेवढं तुम्ही कोणत्याही रोगापासून, कुठल्याही दुखण्यापासून तुम्ही दूर राहाल, तर रोगराई वगैरे होत नाही. त्यामुळं आहार आपण भरपूर काय घेतो, गोड खातो, भरपूर खातो, पण व्यायामच नाही आपल्या शरीराचा. त्यामुळे भरपूर साखर, शुगर वगैरे खूप काही गोष्टी उद्भवतात आणि त्या शुगरमुळे अनेक रोगसुद्धा त्याच्यासोबत येऊ लागतात. त्यामुळं आपलं जे आरोग्य, आपलं जे शरीर आहे ते सुद्धा एका धनापेक्षा कमी नाही आहे. त्यामुळं सगळ्यासोबत तुम्ही तुमच्या शरीराची, स्वतःच्या आरोग्याची सुद्धा काळजी नक्की घ्या. तसंच तुम्ही जर सकाळी उठल्या उठल्या थोडंसं कोमट पाणी प्या. बऱ्याचशाच ताई विचारतात की ताई असं नाही का, उठल्या उठल्या डोकं दुखतं आमचं किंवा आम्हाला असं गरगरतं, मळमळतं. उठल्या उठल्या एक ग्लास कोमट पाणी प्या, त्याच्यामध्ये लिंबू पिळून पिळला तरीसुद्धा चालेल. तर या छोट्या छोट्या काही टिप्स असतात तर तुम्ही स्वतःसुद्धा फॉलो करा. आणि हो, सकाळी उठले की तुम्ही हाताचं दर्शन घेताय, धरती मातेचं दर्शन घेताय, त्यासोबत ज्या गुरूंना मानता त्या गुरुला सुद्धा एकदा नमन करा, त्यांना सुद्धा एकदा नमस्कार करा. स्वामी, आजचा दिवस खूप छान उजडलाय, आजचा दिवस मला तुमच्या कृपेने चांगला जावो, आजच्या दिवशी तुम्ही माझ्याकडून चांगलं कर्म करून घ्या, आजच्या दिवशी माझ्याकडून कोणाचं मन दुखवलं जाणार नाही याची काळजी घ्या आणि मला आजच्या दिवशी तुम्ही पुन्हा एकदा नवीन मार्गावरती घेऊन जा, नवीन मार्गदर्शन करा, असं तुम्ही मनातल्या मनात गुरूंना प्रार्थना करा. तसंच असं जसं आपण सकाळी प्रार्थना करतो त्याचप्रमाणे रात्री झोपताना सुद्धा एक 10 मिनिटं भगवंताचे आभार माना, भगवंताचं 10 मिनिटं नामस्मरण करा, भगवंताला 10 मिनिटं स्मरण करा की आजचा दिवस खूप छान गेला, आजच्या दिवशी मला खूप चांगलं वाटलं आणि आजच्या दिवशी मला कोणतंही दुःख झालं नाही, आजच्या दिवशी माझ्यासोबत काही वाईट घडलं नाही, आजचा दिवस तुमच्या कृपेने खूप छान आणि सुंदर गेला, म्हणून तुमचे माऊली धन्यवाद असं म्हणा. कारण कसं असतं माहिती आहे का, जो झुकतो, जो वागतो तोच ह्या जगामध्ये टिकतो आणि त्यालाच सगळ्या गोष्टी ह्या जगामध्ये मिळतात. कारण कसं असतं माहिती आहे का, भगवंत त्याच्यासोबतच असतो. जो माणूस प्रत्येक गोष्टीची रिस्पेक्ट करतो, जसं की जमिनीला सुद्धा नमस्कार करायला पाहिजे. आता मागं बघा, मी पाण्याची पूजा केला व्हिडिओ बनवला तर बऱ्याचशाच ताई म्हटल्या हे काही नवीन आता नळाला हार घालतायत, नळाला हळदी कुंकू लावतायत, कुठं पाण्याची पूजा असते का? पाणी नसेल तर तुम्ही जगू शकता का? हा सुद्धा विचार करा. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये मानला तर जीव आहे, मानल्या तर प्रत्येक गोष्टी ह्या सजीव असतात. आपलं शरीर 70 ते 75% पाण्याने बनलेलं आहे, त्यामुळे पाण्याची सुद्धा पूजा करायला पाहिजे. पाणी विनाकारण वेस्ट नाही घालवायला पाहिजे. जेवढी गरज आहे तेवढाच पाण्याचा उपयोग करा, दुरुपयोग कोणत्याही गोष्टीचा करू नये. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आहेत म्हणूनच आपलं आयुष्य आहे. आज बघा इतकं बाहेर ऊन आहे, ह्या उन्हामध्ये कुठेही फिरलं तरी तहान लागते. एक ग्लासभर जरी कुठं पाणी भेटलं, दूर दूर पण पाणी नसलं, एक ग्लास जरी पाणी भेटलं तरी सुद्धा मनाला खूप आनंद आणि शांती मिळते. अरे मला पाणी भेटलं, कारण पाण्याशिवाय जगूच शकत नाही माणूस. त्यामुळे कोणत्याही गोष्टी अशा हलक्या किंवा हां ते काय असतं का असं म्हणू नका, कोणत्याही गोष्टीचा अपमान करू नका. मानत नसाल तर मानू नका, पण ह्या गोष्टी आहेत म्हणूनच आपण आज जिवंत आहोत किंवा आपलं आरोग्य चांगलं आहे, आपल्या सगळ्या गरजा भागतात.
त्यामुळं आपला परिसर किंवा जे काही पाण्याचं सार्वजनिक ठिकाण असतं ते सुद्धा तुम्ही स्वच्छ ठेवायला शिका. म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओमधून मी काही ना काही तुम्हाला मोटिवेशनल करण्याचा प्रयत्न का करते, कारण हा कलियुग आहे आणि कलियुगामध्ये बघा चांगल्या लोकांच्या संगतीत राहाल तर तुमचा कर्मभोग आहे तो हळूहळू कमी होईल किंवा चांगला होण्यासाठी मदत होईल. संगत नेहमी चांगल्या लोकांशी करा. संगत जर चांगली असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कशाची कमी पडत नाही. महत्त्वाचं आयुष्यामध्ये माणसाची संगत असते, जशी संगत तसा माणूस घडतो. त्यामुळे संगतीत आणि पंक्तीत बसताना एकदा विचार करा. संगतीत बसताना चांगला माणूस आहे की नाही विचार करा, पंक्तीत बसणारा त्या माणसाचं आचरण चांगलं आहे की नाही ह्याचा सुद्धा विचार करा. त्यामुळे बघा काही गोष्टी असतात छोट्या छोट्या, त्यासुद्धा तुम्ही फॉलो करा, तुमच्या आयुष्याचं नक्की कल्याण होईल. तसंच तुम्हाला ज्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि तुम्ही 40 दिवस 6 आणि 5 ह्या टाईममध्ये उठायचं आहे. गृहिणीने तर उठायलाच पाहिजे. सर्वात अगोदर उठलं की तुम्हाला सांगितलं तसं हाताला नमस्कार करा, लक्ष्मी नारायणांना नमस्कार करा, धरती मातेला नमस्कार करा, आपल्या गुरूंना स्मरण करा. त्याच्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक करायचा आहे स्वच्छ. त्याच्यानंतर घर सगळं स्वच्छ करायचं आहे. बिना आंघोळीचा झाडूसुद्धा मारायचा नाही. बऱ्याच ताई बिना आंघोळीचा झाडू मारता, फरशी पुसता, पण ते चुकीचं आहे. कारण लक्ष्मी असते ना, तर लक्ष्मी शुद्ध झाल्यानंतरच तुम्हाला पुसायचं आहे. आंघोळ केल्यानंतरच तुम्हाला सगळ्या घरातल्या फरशा क्लिन्झिंग, वाटल्यास पुन्हा आंघोळ करू शकता तुम्ही. पण काही काहींचं कसं आहे, फरशा पुसायच्या, स्वयंपाक करायचा, कपडे सगळी कामं झाल्यानंतर मग आंघोळ करतात. पण हे चुकीचं आहे, कारण रात्रभर आपण आळस घेऊन झोपलेलो असतो, कारण नवीन दिवस उजाडतो. तर मग नवीन दिवसाची सुरुवात ही नवीन सगळ्या म्हणजे नवीन एनर्जीने नवीन कामाने करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. तसंच पूजा साहित्य हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आपल्याकडे मी रात्री दाखवले कितीतरी 8000पेक्षा जास्त प्रोडक्ट आहेत. आम्हाला पण लक्षात नाही एवढे प्रोडक्ट आमच्याकडे आहेत. आता दाखवत जर पूर्ण प्रोडक्ट बसलो तर अख्खे माझे 8 दिवस जातील, इतका माल आपल्याकडे आहे. देवांच्या सगळ्या मूर्त्या आहेत, स्वामी तुळजाभवानी, त्याच्यानंतर शंकर महाराज, तसे धूपकोन आहेत सुगंधी, त्याच्यानंतर पंचधातूच्या पितळेच्या मूर्त्या आहेत आपल्याकडे, त्याच्यानंतर आपल्याकडं सुगंधी अत्तर आहेत, प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आहेत आपल्याकडे. आता गुढीपाडवा येतोय तर तुमच्या घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रत्येकाने न चुकता फक्त 20 रुपयाला पंती आहे बरं का, जास्त कॉस्टली नाही आहे. 2 ते 2.5 तास चालते. रोज संध्या म्हणजे गुढीपाडव्या दिवशी प्रत्येकाने तुम्ही 7 लावा, 5 लावा, 11 लावा, 108 लावा, पण नवीन वर्षावरती आपल्या घरामधला जो काही अंधकार आहे, जी काही घरातली निगेटिव्हिटी आहे, वर्ष खूप तुम्हाला खडतर गेलं असेल, खूप तुम्ही प्रवास असा खडतर केला ह्या वर्षी, तो दूर होण्यासाठी नवीन वर्ष पुन्हा एकदा नवीन जोमाने चांगल्या सुरुवातीने चालू करायचं असेल किंवा नवीन सकारात्मकतेने चालू करायचं असेल तर तुम्ही तुपाचे दिवे तुमच्या घरामध्ये नक्की प्रज्वलित करा. जे जे तुपाचे दिवे प्रज्वलित करणार आहेत त्या ताईंच्या ऑर्डर ऑलरेडी चालू आहेत, पॅकिंगचं काम पाठीमागं चालू आहे, तुम्हाला मी दाखवते.
हे आमचं घर आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही सुद्धा घराची साफसफाई करतो. बिझनेस जरी करत असले तरी लवकर उठावं लागतं, सगळा स्वयंपाक करावा लागतो, त्याच्यानंतर भांडे, किचन सगळं उरकावं लागतं बरं का. कारण भांडेवाली होती पण मला काम पटत नसल्यामुळं काय होतं की मला स्वतःलाच काम करायला आवडतं, कारण फ्रेश वाटतं, आपल्या नसा मोकळ्या होतात, आपल्या शरीराला पण थोडाफार व्यायाम पाहिजे. प्रत्येकच गोष्टीसाठी आपण दुसऱ्यावरती किती डिपेंड राहणार असं सुद्धा असतं. तर इकडं पण बघा हे सगळं असं आपलं सामानाचं असतं. त्याच्यानंतर भरपूर भरपूर सामान आपल्याकडे आहे बरं का. ज्या ज्या ताईंना जे जे ऑर्डर करायचं आहे, आता ह्या काकुनी सगळे हे धूपकोन वगैरे ठेवते, सगळ्या अगरबत्त्या आहेत. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, हे शंखचक्र दिवे जवळपास खूप क्वांटिटीमध्ये आहेत बरं का. एका ताईंनी त्यांना कोणाला तरी भेट द्यायची होते, त्यांचं काहीतरी रिटायरमेंट आहे म्हणून त्या ताईंनी असे शंखचक्र दिवे आमच्याकडे ऑर्डर केलेले आहेत रिटर्न गिफ्ट देण्यासाठी. तर त्यांचे जवळपास एक 200 जोडी आहेत बरं का शंखचक्र दिव्याची, त्यामुळं आम्ही त्या घेतलेल्या आहेत. तर खूप क्वांटिटीमध्ये आपल्याकडे आहे. तसंच बघा रोजचा धूपकोन बऱ्याच ताईंना हवा होता, रोज धूपकोन आहे, दशांगचा धूपकोन आहे, सांब्राणी चंदन धूपकोन आहे आणि सांब्राणी रोज धूपकोन आहे. तर बघा आमच्या टीममधला हा शुभम आहे, बिनकामी, काही बघत नाही, आज्या शितली नुसता बघत असतो, काम तर काहीच करत नाही. आला की नुसता मोबाईल घेतो, शितली आजे सिरियल लावतो आणि बघत बसतो. हे ह्यांचं असं हे असं आमचं काम चालू आहे बरं का पॅकिंगचं. हे आमच्या दोन हुशार काकू आहेत. गंगाजल, पवित्र जल, सगळ्या प्रकारचे अत्तर, स्वामी गंध, कवड्या, गोमती चक्र, तसंच बांगड्या, चंदन पावडर, स्वामींची मूर्ती जाणार आहे, पॅकिंगचं काम चालू आहे. तसेच बघा हे धूपकोन आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये धूपकोन आहेत, अगरबत्त्या आहेत. त्याच्यानंतर असे आपल्याकडं सगळ्या धूपस्टिक आहेत. 4 in 1चा खूप धूप चालतो, 4 in 1 सगळ्यांनाच आवडतो. तसंच हे सुद्धा खूप छान असे धूपकोन आहेत, केवडा, मोगरा, भीमसेन आणि चंदन हे धूपकोनसुद्धा बऱ्याच ताईंनी घेतला आहे. गुलाब, कारण छोटे छोटे धूपकोन आहेत ना, हे खूप छान आहेत. तर ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी हे सुद्धा ऑर्डर केले तर चालतील. तसंच बघा गुलाबजल आहे. तसंच बघा स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. हे बघा असे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र ज्या ताई आहेत ज्या खेड्यापाड्यात राहतात, जसं की एक ताई बार्शीच्या आहेत, एक ताई देहूरोडच्या आहेत आणि एक ताई आमच्या कोल्हापूरच्या, ते सगळे वस्त्र आहेत ते एकदम बनवून पाठवतात. स्वामी कृपेने बघा सगळ्यांना रोजगार भेटला. तर ह्याच्यामध्ये पण वस्त्र आहे, तुम्ही बघू शकता भरपूर. आता स्वामींचा प्रकट दिन येतोय त्यामुळे भरपूर वस्त्र आम्ही ऑलरेडी रेडी करून ठेवलेत, 7 रंगाचे सुद्धा आहेत. तसंच बघा कस्तुरी आणि चंदन बॅग जे आहे ते भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. श्रीयंत्र आहे, रुद्रयंत्र, महामृत्युंजय यंत्र पण बघा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. नंतर एका ताईंची ऑर्डर आहे बघा, 7 वारांचे हे रांगोळी साचे आहे, त्याच्यात 7 वारांच्या रांगोळी साचे असतात, तर ते सुद्धा पॅकिंगचं काम चालू आहे. हे बघा असे रांगोळीचे पाट आहेत आपल्याकडे रांगोळीचे. त्याच्यानंतर हे असं सगळं सामान आहे आपल्याकडे, भरपूर सामान आहे बरं का. आता काय काय दाखवायचं, शिवलिंग आहे, देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. त्याच्यानंतर बघा गजांत लक्ष्मी आहे, गाय वासरू आहे, घंटी आहे भरपूर, जसं की नैवेद्याची ताटं, वाट्या वगैरे. हे असं आमचं गार्डन आहे. तर इथं बघा असे रांगोळी साचे आहेत, प्रत्येकाला श्रीयंत्र, रुद्रयंत्र, अष्टलक्षी असे रांगोळी साचे आहे होते. तर इकडं सगळे असे रांगोळी साचे आम्ही ठेवलेले आहेत, ते बघू शकता तुम्ही. त्याच्यावरती असं आमच्या टीमने लिहिलेलं आहे, कारण पटकन ऑर्डर आली की पॅकिंग पटकन करता येतं. तर असे रांगोळी साचे भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत. आता श्रीयंत्राचा रांगोळी साचा भरपूर ताईंनी ऑर्डर केला, ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.